पुण्यात एका तरुणीचा विनयभंग करून तिच्या मित्राला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे.
हा संपूर्ण प्रकार रविवारी पहाटेच्या सुमारास घडलेला आहे. दोघा तरुणांनी पीडितेचा पाठलाग केला, तिचा विनयभंग करत तिला आणि तिच्या मित्राला मारहाण केली आहे.
या प्रकरणी अविनाश धनकुडे आणि शेखर कळमकर या दोघांना अटक करण्यात आली आहे. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला.
आणि आता या फुटेजवरूनच आता या दोघा आरोपींचा शोध देखील घेण्यात आलेला आहे.
एका इमारतीच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये हा सगळा प्रकार गेटच्या बाहेर घडलेला, रस्त्यावर घडलेला कैद झालाय. चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. ज्या दोघा जणांनी एका तरुणीला आणि तिच्या मित्राला बेदम मारहाण केली त्या संदर्भात आणि याची माहिती आपण घेऊयात. पांडुरंग रायकर आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. पांडुरंग, हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झाला म्हणून समोर आला, काय अधिक माहिती मिळते?
खरं तर ही घटना महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी दुर्दैवी अशी घटना म्हणावी लागेल, कारण सदर pune हे महिलांसाठी सुरक्षित शहर असं म्हटलं जातं. मात्र याच शहरामध्ये सदर पीडित जी तरुणी आहे ती पहाटेच्या सुमारास आपल्या मित्राकडे घरी जात असताना दोन तरुणांनी तिचा पाठलाग केला आणि पाठलाग केल्यानंतर एका निर्जन स्थळी एका ओसाड म्हणजे इमारतीच्या परिसरात ते आल्यानंतर तिला थांबवलं आणि नंतर तिची छेडछाड काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. यानंतर पीडित तरुणाने तिच्या मित्राला फोन केल्यानंतर दोघा संतप्त तरुणांनी त्या दोघांनाही बेदम मारहाण केली. अक्षरशः रस्त्यावर पाडत त्या दोघांना ओढत त्या तरुण बेदम मारहाण करताना आपण सीसीटीव्ही मध्ये दृश्य कैद झालेले आहेत. आणि खरं तर यामुळे बेधरलेल्या तरुणीनं या संदर्भात चतुःशृंगी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आणि यानंतर दोन्ही आरोपींना अटक करण्यात आले असून त्यांना आता न्यायालयीन कोठडी आहे. यामुळे आता पोलीस अजून काय कारवाई करणार आहात, याच्यामध्ये अजून याच्यामध्ये कोणाचा सहभाग आहे का, याबाबतचा पुढील तपास सुरू आहे.
बिलकुल पांडुरंग, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला, कशा पद्धतीनं ही मारहाण या तरुणी आणि तिच्या मित्राला सुरू होती, दोघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.